लोणंद शहरातून गुढीपाडव्याच्या दिवशी निघणार महिलांची भव्य बाईक रॅली. लोणंद फेस्टिवल एव्हरेस्टवीर प्राजित परदेशी मित्र समूह व News Eighteen Parivartan तसेच लोणंद वुमन्स बाईक रॅली यांच्या संयुक्त विद्यमाने सलग तिसऱ्या वर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी मंगळवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भव्य वुमन्स बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. गेल्या दोन वर्षांच्या यशस्वी बाईक रॅलीनंतर यावर्षी सहाशे महिला व भगिनींचा समावेश असणारी भव्य अशी बाईक रॅली लोणंदकरांना पाहावयास मिळणार आहे. मंगळवार दिनांक नऊ एप्रिल रोजी गुढीपाडव्याच्या दिवशी दुपारी तीन वाजता नगरपंचायत पटांगणावरून भव्य अशा बाईक रॅलीचा शुभारंभ करण्यात येणार आहे. या रॅलीच्या सुरुवातीला रामसेनेच्या लहान मुलांची वेशभूषा तसेच इस्कॉन लोणंद सातारा यांचे माताजी व प्रभूजी यांचा सहभाग तसेच अनुप डीजे यांची साऊंड सिस्टीम असणार आहे. यावर्षी प्रथम येणाऱ्या फक्त चारशे महिलांनाच प्रवेश मोफत असून त्यांना दोनशे रुपयांचा बॉक्स पॅक फेटा मोफत देण्यात येणार आहे. एक बाईक चालवणाऱ्या महिलेने वा मुलीने दुसऱ्या बाईक चालवणाऱ्या महिलेला अथवा मुलीला बाईक रॅलीत येण्यास प्रवृत्त केल्यास त्या महिलेस अंदाजे दोन हजार रुपये किमतीचे डिस्काउंट वाउचर कुपन देण्यात येणार आहे. प्रत्येक सहभागी महिलेस प्रमाणपत्र आणि फ्री किचन देण्यात येणार असून सर्वोत्कृष्ट पेहराव करणाऱ्या एका महिलेस वुमन बाईक रॅली दोन हजार चोवीस क्वीन पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. डान्स मस्ती, सेल्फी पॉइंट, मोफत cold drinks, professional photographer, drone camera shoot यांचा समावेश असणार आहे. तर मग आजच आपलं नाव नोंदणी करा. प्रथम येणाऱ्या चारशे महिलांनाच प्रवेश मोफत. अधिक माहितीसाठी व वुमन बाईक रॅली ग्रुपमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क एव्हरेस्टवीर Prajit Pardeshi, mobile number nine seven six five three two zero five seven four. Pragya Santosh Kharat, संपादिका News eighteen Parivartan, mobile number seven five double eight one five double eight four nine. फेटे बांधणे व नावनोंदणीची व्यवस्था ही प्राजित परदेशी यांच्या निवासस्थानी गांधी चौक, महावीर चौक, बालाजी स्टील अँड फर्निचर याच्या दुसऱ्या मजल्यावर केली असेल.